Hi guys, good morning. आज आपल्याला शेवंती कशी बनवतो याची रेसिपी आज आम्ही तुम्हाला दाखवतोय. आपण घेतलेलं आहे कुळदाचं पीठ. हे कुळदाचं पीठ आहे. या कुळदाच्या पिठामध्ये 10% गहू टाकायचा आणि चवीनुसार टाटाचं मीठ ॲड करायचं आहे. आता आपण याच्यात कोणत्या प्रकारचा मसाला वापरतो त्याची रेसिपी ही अशा प्रकारे असेल. ते आपण लाल मिरच्या घेतल्या, लाल पाठीचे किंवा एक नॉर्मल तिखट असलेल्या मिरची, त्याच्यामध्ये लसूण, जिरा आणि शेंगदाणे ॲड केले आणि ते मिश्रण मिक्सरमध्ये काढून हे पिठामध्ये, ह्या जे कुळदाचं आणि गव्हाचं जे पीठ आहे त्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केलेलं पीठ आपण ज्यावेळेस मिश्रण पीठ चांगलं घट्ट होत नाही ते प्रमाणात पाणी थोडं थोडं ॲड करीत चालायचं आहे आणि हे कणिक चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं हे कणिक मळलेलं आहे आणि ह्या कणिक मळलेल्यापासून नॉर्मल प्रमाणात असे उंडे घ्यायचे आणि असे पाटावर किंवा पोळपाटावर आपण ही शेवंती लाटायची आहे. ही शेवंती लाटायची पद्धत अशा प्रकारची आहे, ज्याप्रमाणे हे असा कणिक, छोटा कणिक घेतलेला आहे आणि तो मळून चांगला मळवल्यानंतर तो आपण लांब प्रकारचे दोऱ्याप्रमाणे हे बनवत आहे. आणि हे ज्यावेळेस हा पूर्ण कणिकाचे लांब लांब दोरे तयार होतील त्या प्रमाणात आपण गरम पाणी गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये सोडायचे आहे.
आपण शेवंती बनवण्यासाठी प्रथम गॅस पेटवून कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये लसूण आणि जिरे टाकलेले, त्याची फोडणी दिलेली आहे आणि फोडणी दिल्यानंतर त्याच्यात पाणी सोडलेलं आहे. अशा प्रकारे हे पाणी आता उकळलेलं आहे. ह्या उकळलेल्या पाण्यात आपल्याला शेवंती टाकायची आहे. शेवंती टाकल्यानंतर आपण बघू आता शेवंती आपण कशी सोडतो.
अशा प्रकारे ही
जी शेवंती आहे ही शेवंती हलवून घ्यायची आहे चमच्याने आणि ही आता तयार होण्याच्या मूडमध्ये आहे. 10 ते 15 मिनिटात ही जिलेबी खाण्यासाठी तयार होईल.
आपण आता शिल्लक ठेवलेलं जे कणीत आहे ते कणीत कुळीत आणि गव्हाच्या पिठाचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल मीठ प्रमाण मिश्र केलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण थोडा मिक्स केलेला आहे. असं जे कणीत आहे आपण हे पाण्यात मिक्स करून घेतो आहे आणि पाण्यात अशाप्रमाणे मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्ण त्याच्या पाण्यात मिक्स झाल्यानंतरच ते आपल्याला ह्या मिश्रणात सोडायचं आहे. जे जिलेबीचं जे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे चांगल्या प्रकारे शिजतं आहे. हे 100 डिग्रीच्या वर शिजतं आहे. जवळजवळ सर्वसाधारणप्रमाणे 15 ते 20 मिनटं हे फुल गॅसवर ठेवायचं आहे आणि चांगले शिजल्यानंतरच ते खाण्यासाठी योग्य असतं. आणि हे मिश्रण ही टेस्ट वाढवण्यासाठी मदत करतं. ज्यावेळेस हे मिश्रण गॅसवर 10 ते 15 मिनटं शिजण्यात येतं, त्यानंतरच हे मिक्स करण्याचं आहे, कारण हे चांगल्या प्रकारे मिश्रण शिजलं जातं. हे मिश्रण हे शेवंतीला घट्ट बनवण्यास मदत करतं. याच्यामध्ये जे कच्च्या प्रमाणात आपण जे शिजलं जातं याच्यामध्ये vitamin A, vitamin B, B12 आणि आयर्न, झिंक, सल्फेट, फॉस्फरस ह्या प्रमाणाचे सर्व घटक असतं. सर्वात जास्त आयर्न, कॅल्शियम याच्यामध्ये सापडतं. हे कडधान्यामध्ये मोडतं. कडधान्यामध्ये आपल्याला माहिती आहे सगळ्यात जास्त प्रथिने असतात आणि हे शरीराला अतिशय योग्य असतात. हे फिल्ट्रेशनचं काम करतात आणि फिल्ट्रेशनबरोबर केस आणि त्वचासाठी हे मदत करतात. केस वाढण्यासाठी व्हिटॅमिन ईची खूप आवश्यकता आहे. आपण याच्यामध्ये व्हिटॅमिन ई हे सोयाबीन तेलामध्ये, कडधान्यामध्ये, कुळदामध्ये आणि याच्यात सोडियम आहे, मीठ आहे आणि गव्हामध्ये जे टरफल असतं त्याच्यामध्ये आयर्न असतं, कुळदाच्या टरफलामध्ये आयर्न असतं. हे आयर्न हे शरीरासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून कुळीद हे आपण अवश्य लाईफमध्ये आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा तीनदा तरी खाण्यात आलं पाहिजे. आपल्या शरीराला रक्त फिल्ट्रेशनसाठी अतिशय अशा प्रकारचं मिश्रण आपण त्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि मिक्स केलेलं मिश्रण हे आता गॅसवर 7-8 मिनटं ठेवल्यानंतर हे पूर्ण आपली रेसिपी तयार होईल आणि ही अशा प्रकारची शेवंती आपली खाण्यासाठी तयार होत आहे. आणि हे रक्त अभिसरणासाठी अतिशय महत्त्वाचा घटक असल्यामुळे कुळीत आपण लाईफमध्ये अवश्य खावे. कुळीत प्रामुख्याने हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये जास्त खाण्यात यावे, कारण त्यामध्ये हे उष्ण प्रकारामध्ये मोडलं जातं आणि हे उष्ण प्रकारामध्ये मोडल्या गेल्यामुळे हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये आपण हे आठवड्यातून दोनदा खाल्लं तरी हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून कडधान्य आपण आपल्या शरीरात गेलेच पाहिजे. पिझ्झा, बर्गर, आईस्क्रीम ह्याहीपेक्षा कुळीद हे सर्वात महत्त्वाचा घटक मानला जातो शरीराच्या आरोग्य राखण्यासाठी.
अशा प्रकारे गरम गरम शेवंती तयार झालेली आहे. आपण बघू आता शेवंती आपण ताटात घेतोय. शेवंती तयार झाल्यावर कशी दिसते आणि ही शेवंती आपण 20 मिनिटानंतर आपण तिला बाहेर काढतोय आणि शेवंती आपण आता प्लेटमध्ये घेतलेली आहे. बघा, शेवंती एकदम छान आणि बेस्ट बनलेली आहे. शरीराला ही अतिशय पोषक अशी आहे आणि ही शेवंती आता खाण्यासाठी तयार आहे. आणि सर्व प्रकारचे व्हिटॅमिन, प्रथिने, प्रोटीन, काय कॅल्शियम, आयर्न, झिंक आपल्या शरीराला मिळतोय. हे शरीर फिल्ट्रेशनसाठी अतिशय मदत करतं. शरीराचे हाडं बनवण्यासाठी, मसल बनवण्यासाठी, न्यूरॉन बनवण्यासाठी, मेंदूचे जे न्यूरॉन असतात जे संदेश देण्याचं काम करतात, चांगल्या प्रकारे मेंदू विकसित करण्याचं काम करतात. हे कुळदामध्ये व्हिटॅमिन ए, B12 आणि झिंक आणि फॉस्फेट, सल्फर जे आहे आणि याच्यामध्ये कार्बन बी प्रमाणात सापडतो मायन्यूट प्रमाणात. हे शरीराला अतिशय पोषक मूलद्रव्य असल्यामुळे हे शरीराच्या मेंदूच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. कुळदाची शेवंती तुम्ही अवश्य खा आणि असं छान छान शेवंती तुम्ही आपल्या घरी महिन्यातून दोनदा तरी बनवा.